नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. अगदी सोप्या पद्धतीने तेल न वापरता लिंबाचे आंबट गोड असे लोणचे कसे बनवायचे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. माझ्या मोठ्या काकीनेही मला recipe सांगितली आहे, ती मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या recipe ला. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहेत लिंबू, लाल तिखट, साखर, हिंग, हळद, संदैव मीठ आणि मीठ. आता इथे मी तीन दिवस लिंबू पाण्यात भिजत घातलेले, रोज पाणी बदलायचे आहे. आता इथे लिंबू आपण कापून घेणार आहोत आणि त्याच्या बारीक बारीक फोडी करून घेणार आहोत. जर तुम्ही आज सकाळी लिंबू पाण्यात भिजत घातले तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळीच पाणी बदलायचे आहे आणि दुसरे पाणी घालून ठेवायचे आहे. असे तीन दिवस तुम्हाला करायचे आहे. आता आपण लिंबाच्या बारीक बारीक फोडी करून घेणार आहोत. लिंब कापताना त्यातील बिया काढून टाकायच्या, म्हणजे लोणचे कडू होणार नाही. अशा प्रकारे आपण सर्व लिंबांच्या बारीक बारीक फोडी करून घेणार आहोत. आता इथे आपले सर्व लिंब कापून तयार आहेत. आता इथे मी तुम्हाला लोणच्याचे प्रमाण सांगणार आहे. एक वाटी लिंबाच्या फोडी घेतल्या तर एक वाटी साखर घ्यायची आहे आपल्याला. आता यामध्ये दोन चमचे लाल तिखट घालून घ्यायचे आहे, अर्धा चमचा हळद, एक चमचा हिंग, अर्धा चमचा संदैव मीठ आणि रोजच्या वापरातील मीठ चवीनुसार घालून घ्यायचे आहे आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. पाणी अजिबात वापरायचे नाही. आता इथे हे मिक्सरला ग्राइंड करून झालेलं आहे. पुन्हा एकदा ग्राइंड करते, लिंबाची फोड दिसते आहे म्हणून. लिंब पाण्यात भिजत ठेवल्यामुळे त्याचा तुरटपणा निघून जातो. तर अशा प्रकारे आपले लिंबाचे लोणचे बनवून तयार आहे. आता हे एका काचेच्या बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहे, कारण आपण तेलाचा वापर न केल्यामुळे ते बाहेर राहिल्यास खराब होऊ शकते. तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video.